ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family.com.
उडून उडी उडी जाय.
अरे वा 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 वा, काय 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 चाललंय? काय काय चाललंय?
गाणी बघते दांड्याची.
गाणी बघतेस?
हा मग काय गोड गाणी आहेत बघा.
हा, तू ऐकलीस?
बघतीये.
हा.
तुमच्या लक्षात नाही का मला ऐकायला येत नाही ते? तुम्ही बोलता ना त्याच्यानं मी शब्द कॅच करते.
अगं मग गाणी नुसती बघायची ना, आवाज कशाला लावलाय तो? उगाच आवाज एवढा मोठ्याने लावलायस की मला नाक्यावरती गाणी ऐकायला येत होती.
आवाज मोठा असला काय लहान असला काय मला काही फरक पडत नाही. काला अक्षर बेस बराबर.
नाही ते तुझं बरोबर आहे ग, पण एवढा मोठा आवाज जर का तू ठेवायला लागलीस घरी तर एका दिवशी मला बहिरं होण्याची वेळ येईल. त्या धसायला काय झालं? हा काय जोक होता की काय? हे घे, आत घेऊन जा.
तुम्ही बसा, मी चहा पिऊन येते.
अरे चहा, मी काय बोलतोय, चहा घेऊन देखील नाही, चहा पिऊन येते म्हणते बाई. काय बोल, आईसाठी आणलेली फुले आहे. बस बस बस. आई
सर्वदा योग तुझा असावा सदा. अरे केव्हा आलास ऑफिसातून?
हा काय आत्ताच येतोय. बस बस बस.
काय, मला तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
अगं सांग ना मग.
अरे पण वही तर सापडू दे आधी.
कसली बाई?
अरे मी विसरते ना म्हणून स्मरण वही बनवली होती.
अरे वा, हे चांगलं केलंस तू.
महत्वाच्या गोष्टी विसरू नये म्हणून वहीत लिहून ठेवायचं असं ठरवलं होतं.
वा, फारच उत्तम केलेलं आहेस.
अरे पण सकाळपासून ती स्मरण वही कुठे ठेवले हेच आठवत नाहीये.
छान.
चष्मा सुद्धा कुठे ठेवलाय काय कळत नाही.
अगं आई,
खात येते का? खातून घे.
अगं खास नाही का तुझ्या डोक्यावरतीच आहे चष्मा.
बघू.
मग मग काय नाही बघ, ए बघ आई, आई तुझ्यासाठी येताना ही सगळी फुलं घेऊन आलेलं आहे मी.
सापडला, सापडला, चष्मा सापडला. काय?
ती आधी घे बघू, घे.
अगं बाई, आठवणीने घेऊन आलास, बरं केलंस फुलं.
मग बरं असो आई, अगं तुला महत्वाचं मला काय सांगायचं ते सांग ना.
काय आता काय सांगणार कपाळ?
का काय झालं
आठवायला नको का?
म्हणजे?
म्हणजे काय आठवायला नको का? मी विसरते, तुला ना.
पण तू ती स्मरणवही ठेवलेली होतीस ना?
कुठली वही?
अगं ते गोष्टी लक्षात राहाव्या म्हणून लिहून ठेवणार होतीस ना?
कुठली?
मी आज जातो आणि फ्रेश होऊन येतो. हा जरा.
काय फ्रेश काय होऊन येतो? तुला आठवणीने फुलं आणायला सांगितलं होतं, कुठे आहेत फुलं?
अगं
एक नंबरचा विसर भोळा आहेस तू.
अगं आई,
हे घे आणि फुलं घेऊन ये जा आधी. गप जा.
हा चुक आणतो आणतो.
फुलं घेऊन ये. मला गण बसली आहे.
अरे काय झालं पायाला?
आ?
असं का चालतोस तैमूर सारखा?
अगं नाही, पायांचा भुगा झालाय.
झगा झालाय?
झगा नाही ग, भुगा भुगा झालाय.
भुगा झाला, भुगा झालाय का? का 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 चुरमुरे हवेत तुला?
हा, अगं आमचे चिरमुले महाराज, तू माझ्याकडे बघ.
अच्छा, मी तुझ्याकडे बघू.
हा, चिरमुले महाराज.
हा, चिरमुले महाराज आहे त्यांचं काय?
हा, चिरमुले महाराजांनी मला 9 दिवस व्रत करायला सांगितलंय.
कसलं व्रत?
अनवाणी राहायचं.
हा,
पायांच्या व्याधी सुरू झाल्या.
कधी कधी
कधी नाही ग, व्याधी व्याधी.
व्याधी सुरू झाल्या आहेत? हो, मग झेपत नाही तर करतो कशाला असे सगळे धंदे?
हा, असं कसं, असं कसं? अगं चिरमुले महाराजांचा,
पुन्हा हवेत चुरमुरे, पुन्हा हवेत चुरमुरे. मगाशी विचारलं ना चुरमुरे हवेत का?
चिरमुले महाराजांचा, हा, त्यांचा व्रत कसा मोडणार?
अच्छा, चिरमुरे महाराज. हा हा. अच्छा, व्रत कसं मोडायचं? मग तंगडा मोडून घे व्रत मोडायचं नसेल तर.
मग
बाईसाहेब, बाईसाहेब,
हा बोल ना आता. आता का नाही बोलत आहेस? आता बोलणारच नाहीस तू, चुकलंय ना तुझं. बोल काय?
बाईसाहेब,
तू मागे बघ.
मी मागे बघू काय?
हा,
बाईसाहेब, जला मी बाजारात चाललोय, मला पैसे द्या, पैसे.
अमजा पैसे समीरकडे दिले.
जला त्याने त्याची पुस्तक घेतली, पुस्तक.
अरे त्याच्याकडे पुस्तकं आहेत ना, आणि वर्ष संपत आलं, आतल्या आता कसे पुस्तक घेतोय?
अगं कॉलेजची नाही ग, सिनेमाची पुस्तकं घेतली आहेत.
काय?
श्लोक दादा बघा काय बोलतोय, श्लोक दादा बघा काय बोलतोय.
कोण आता तो बोलतोय काय?
हा
अगं कॉलेजची पुस्तकं नाही, सिनेमाची पुस्तकं घेतली आहेत.
अरे अभ्यास करायला ही पुस्तकं वापरतो का धडा तो? कॉलेजची पुस्तकं वापरायची असतात, ही कशी वापरतो तो? त्याला अक्कल नाहीये का काय वापरायचं आणि काय वापरायचं नाही ते?
जल्ला त्याच्यामध्ये शिनुमाच्या अशा नटनट्यांच्या शिनुमाच्या वार्ता असतात.
काय मला ऐकू नाही येते, मोठ्याने बोल.
तू मागे बघ.
अच्छा, मी मागे बघू काय?
हा,
जल्ला त्याच्यामध्ये ना शिनुमाच्या बातम्या असतात, नटनट्यांच्या बातम्या असतात.
अरे पण त्यांनी घरकामाचे पैसे ह्या पुस्तकांवर कसे खर्च केले?
जल्ला मी त्यांना पैसे देत नव्हतो, त्यांनी माझ्याकडून असे हिसकावून घेतले, हिसकावून.
अरे असे हिसकावून कसे घेतले? तुला सांगता नाहीये की मला पैसे खर्चाला दिलेले आहेत, तुला उडवायला दिलेले नाहीत पैसे, सांगता नाहीये तुला? अरे अभ्यासाची पुस्तकं घ्यायची, सिनेमाची कसली पुस्तकं घेतो हा मुलगा? त्याला कळत नाही की कुठलं वर्ष चालू आहे त्याचं?
तरी मी त्याला सांगत होतो की अध्ययन कर.
आता बोल ना, आता का दाखली बसली तुझी?
श्लोक दादा बोलतायत, जल्ला श्लोक दादा बोलतायत.
हा, अरे काय चाललंय तुमचं? मी ह्याच्याकडे बघितलं की हा बोलतो, तुझ्याकडे बघितलं की हा बोलतो. तुम्हाला माझ्या तोंडावर बोलता येत नाही का? हिंमत नाही का तुमच्यात? बोला ना आता, माझ्या समोर बोला. काय आता? का आता का नाही बोलत?
अरे सेवक पळ, दुर्गा घरात नाही, हिच्या अंगात आली आहे.
आता दातखिळी बसली तुमची. हा कुठे काय? बोल, चल बोल आता. हे काय सगळं निघून गेले?
केवढी शांतता आहे घरात, कुणीच कसं बोलत नाही.
अ अंते अ अ पुरो ई अंते अ आ पुरो ई अंते अ पुरो न न न न असं नाही, आणि न असं पण नाही, नानी नानी असं.
अरे काय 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 झालं काय तुला? हे काय नवरात्रीत तुझं असंच होतं काय?
म्हणजे
म्हणजे नवरात्री म्हणजे नऊही दिवस तुझ्या अंगात वगैरे येतं काय? मग हे हे काय करतोयस तू?
नाही, ते मी प्र प्र नाही, मी प्र प्र नाही हो, मी मी प्र प्र नाही, प्रथाचे काय बाबा, मी प्रॅक्टिस करतोय.
काय प्रत्यय प्रदेश प्रधानजी. अरे जी गोष्ट आपल्याला बोलता सुद्धा येत नाही ती कशासाठी करतोयस तू? आणि सहामाही परीक्षा इकडे जवळ आलेली असताना तू गरब्याची प्रॅक्टिस कसली करतोयस? का करतोयस?
गरब्याची प्रॅक्टिस यासाठी करतो की मी नवस बोललो होतो
नवस बोलला होतास देवीला.
देवीला.
काय काय नवस बोलला होतास सांग मला.
मी असा नवस बोललो होतो की मी जर का पास झालो ना तर पुढच्या वर्षी मी न न पुढच्या वर्षी मी न नाही नाही मी न न नाही हो, मी नवरात्रीच्या दिवसात 9 रात्र गरबा खेळेल.
हा, हे काय नकार देणार परीक्षेला बसायला? ना ना नापास होणार नक्की. काय? अरे बापरे, काय काय नवस बोलतोय? काय नवस ऐकतो मी? अरे काय एक एक नवस असतात नवरात्रीमध्ये. अरे कोणी माणसं उपास करतात, कोणी हनुमानी मंदिरामध्ये जातात, कोणी नाक रगडत जातात, आणि हा ह्याचा नवस हे म्हणजे काय की भक्तांनी भगवंतापेक्षा स्वतःची सोय करून ठेवलेली आहे सगळी. हा म्हणजे आदल्या वर्षी पास झाल्यावर पुढच्या वर्षी लगेच नापास होण्याची सोय करून ठेवलेली आहेस तू.
नाही, मला समजलं नाही.
अरे एवढं जर का समजलं असतं तर प्रत्येक वर्षी नापास झाला नसताच रे तू. आणि एक गोष्ट सांगू तुला, हे जे काय तू करतोयस ना तो गरबा नाहीये.
आज गरबा आहे, आज गरबा आहे,
अरे हा गरबा नाही आहे, मी सांगतो हा गरबा नाही आहे. गरब्याच्या नावाखाली लोकांना घाबरवण्याची युक्ती आहे. हा गरबा नाही.
हा गरबा. आणि मला सांगा, तुम्हाला गरब्याविषयी काय माहिती आहे?
अरे दे दोन.
बाबा तुम्ही मोठे दोन कसे देणार?
दोन म्हणजे दोन मध्ये नाही, एक तुझ्या हातातलं ते, एक खाली पडलेलं मी घेतो.
हा बर, हा आणि
हा हे झाले दोन. हा हा झालं. आणि you are challenging me.
Garba खेळायला
मग चॅलेंज मला देतोस तू मला?
चॅलेंज चॅलेंज. हा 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 हा
मग आता बघ तू, हे बघ हे बघ, याला म्हणता गरबा असं असतो.
या!
झकास झकास, एकदम सॉलिड मस्त.
अरे सांगतो काय तुला, 3 वर्ष युनिव्हर्सिटीचा चॅम्पियन होतो मी, चॅम्पियन.
जल्ला तेच तेच सांगत होतो समीर दादाला, तेच सांगत होतो.
काहीतरी बोलू नको. हा उगाचच काय मी आत्ताच्या सेमीफायनलला चौथा आलेला नाहीये.
साहेब, त्याला समीर दादांचा डान्स आहे ना एकदम भयंकर. हा म्हणजे काय माहिती का, नाचताना नाचताना ते समोरच्या हातावर म्हणजे बोटावर दांड्या मारतात.
भयंकर म्हणजे काय? बोटावर दांडे मारतात. हा
हा, ज्याला नाचताना पाठच्याला पाय मार, पुढच्याला पाय मार, त्यांचे त्याला पाय सुजल्या, सगळे स्पर्धक पळून गेलेला, आता चारच उरल्या.
हा हा हा. आता 4च उरलेत म्हणूनच चौथा आहे काय? सेमीफायनल हुशार रे हुशार. ये करूया.
आजी, तुझ्या दृष्टिक्षेपात काही पडतंय की नाही?
अगं बाई, फुलदाणी एवढी छोटी कशाला आणलीस? मोठी तरी आणायची.
ही फुलदाणी नाहीये. आपल्या सोसायटीमध्ये नवरात्र निमित्त स्पर्धा भरवलेत, त्यामध्ये मला हे प्रथम पारितोषिक मिळालं, मानचिन्ह.
मानचिन्ह म्हणे. आपल्या घरातला चहाचा कप सुद्धा ह्याच्यापेक्षा मोठा असतो.
ठीक आहे ठीक आहे.
बरं, कोणत्या स्पर्धेत भाग घेतला होतास?
ओळख.
मीच ओळखू? कुस्ती?
कुस्की.
काय म्हणालास?
नाही नाही, बोल तू.
खो खो.
खो घातला.
काय रे?
नाही, पुढचं बोल.
पळण्याची शर्यत?
नाही.
संगीत खुर्ची?
नाही.
बरं जाऊ दे.
हरलीस?
विसरली, खेळांची नावं विसरली.
मी सांगू?
चांगलंय, तूच सांग.
चमचा गोटी.
याच्यापेक्षा फडतूस स्पर्धा तुला कुठली सापडली नाही का?
अग, आपलं कर्म फडतूस असतं, बघण्याचा दृष्टिकोन फडतूस असतो. मी तर बोलतो आपणच फडतूस असतो.
कार्ट्या, आपण नाही, तू.
ठीक आहे ठीक आहे. अगं मी तिकडे गेलो त्यावेळेला त्यांनी माझी शारीरिक आणि बौद्धिक पातळी पाहिली आणि मला त्या स्पर्धेत टाकले.
नशीब आमचं.
अगं पण मी बक्षीस तर पटकवलं.
5 ते 8 वयोगटातील मुलांमध्ये बक्षीस मिळवलं म्हणून काय मोठी मान्यता मिळवलीस काय रे तू? काय काय
तुला कसं कळलं की तिथे 5 ते 8 वयोगटातली मुलं असतात?
चमचा गोटी खेळायला तुझ्यासारखी घोड्यासारखी वाढलेली पोरं असतात काय रे?
अगं तिथे माझ्यासारखी अशी दणकट आणि हुशार मुलं असतात.
चमचा गोटी खेळायला दणकट आणि हुशार काय बनवतोस मला तू?
नाही असतात.
असतात नसतात काय?
असतात असतात.
नसतात नसतात काय बोलू नको. नसतात काय?
लोक काय त्या म्हातारीशी भांडतोस?
आ?
हा आजी काय झालं, भांडता कशाला त्याच्याशी?
अगं हा बघ चमचा गोटी दणकट
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही,
काय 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 खायला हवं त्याला?
दणकट आणि
नाही,
खायला हवंय?
खायला काय बोलते
हा
काही नाही.
काय नाही, काही खायला नको तुला?
हा नाही, नको, मी आज चाललोय.
मग आज जातोस का? काय लपवतोस काय?
हा काही नाही, काही नाही, नाही.
बघू ना काय आहे. अरे काय आहे? हा काय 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 सांगतोय?
तो? अगं ते चमचा गोटी दणकट हिच्याशी काय बोलायचं नाही, जरा पोथी वाचते.
काय खायचं म्हणतो काही? काय काय करताय?
पोथी वाचते.
अच्छा बंद करून तिथे ठेवू
नाही नाही, पोथी वाचते, पोथी वाचते.
काय? अच्छा देवीचं मी वाचू?
अगं पोथी मी वाचते. अगं पोथी मी वाचते, पोथी मी वाचते. जया, अगं जया, हे देवी काय चाललंय? बरं ठीक आहे, आपण दोघे वाचू.
शी, अजिबात शांतता नाही घरात.
आ?
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला, सावन बाल जातो काशीला, जातो काशीला, सावन बाल जातो.
घंटा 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 सलगला चाललो मी, सलगच बोल.
समीर दादा, जरा आज मला शिडीवर सिनेमा दाखवा ना, सिनेमा
लाज नाही वाटत तुम्हाला?
पिक्चर.
काय रे दाखवायला सांगतोयस?
चला जरा लाज लाज वाटण्यासारखं काय हा
अरे काय ला ला लज वाटते सारखं. मला चिडवू नका, आधी सांगून ठेवतोय. अरे मला प प प प
पिक्चर
प वरती कुठे? मी पी वरती अडकलो.
नाही झाला, तुम्ही पवर अडकला.
मग चिटिंग कशाला करतो? प वरनं ओळख.
प प प प प प
परीक्षा आलेला पिक्चर बघू. अरे अभ्यास नाही करायचा मला, पॉप्स रागवतील माझ्यावर.
म्हणजे आज रातच्याला तुम्ही अभ्यास करणार?
हे मी माझ्या फ फ फ फ ए फकीर फकीर कोणाला बोलतो?
फकीर
अरे माझ्या फ्रेंड्स बरोबर सिनेमा बघायला जाणार आहे.
सिनेमा बघायला झाला म्हणजे तुम्ही खोटं बोलला.
हो नाही, मी तुझ्या भल्यासाठी मी खोटं बोललो. अरे तू माझ्या बरोबर राहशील तर वाया जाशील म्हणून मी असं बोललो, समजलं काय?
बरं झाला, तुम्ही कोणता सिनेमा बघणार हा?
मी
जरा हसायला सांगितला, सिनेमाचं नाव सांगा ना.
हसत नाही मी.
मग
कुठला सिनेमा बघायला जाणार आहे ते सांगतोय मी. हो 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 हो
बघा त्याला परत हसताय.
मी हॉरर सिनेमा बघायला चाललोय.
त्याला विचित्र नाव दिसता, इंग्रजी आहे काय?
हाय, चित्रपटाचं नाव नाहीये.
मग
हॉरर म्हणजे भी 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 हॉरर म्हणजे भी भी भीतीदायक. भू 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 कुत्र्याच्या शेपटीने मारेन मी.
कुत्र्याचा.
भू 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 भूताचा भूताचा पिक्चर आहे.
चला तुम्हाला भीती नाही वाटत?
मला भीती?
हा हा.
आपण कशालाही घाबरत नाही, उलट भीती आपल्याला बघून पळून जाते माहितीये. <laughs> कोण कोण?
अरे अरे मी आहे बाबा.
तुम्ही बाबा, तुम्ही आहात. आणि हा कुठला गे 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 गेटअप कुठला केलाय हा?
अरे हा रावणाचा गेटअप आहे, रावणाचा गेटअप. आपल्या सोसायटीच्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये सीता हरण हे नाटक होणार होतं. पहिल्या मजल्यावरचा दामले रावणाचा रोल करणार होता, पण तो आयत्या वेळेला आजारी पडला, म्हणून मी आता रावणाचा रोल करतो आहे.
हा मग आणि मग ड ड ड ड ड ड ड ड ड डायलॉगचं काय कसे?
डायलॉग माहिती आहेत मला सगळे डायलॉग. अरे ऑफिसमध्ये असताना आणि कॉलेजमध्ये असताना मी कित्येक वेळेला ह्या नाटकामध्ये काम केलेलं आहे. सगळे डायलॉग माझे पाठ आहेत, म्हणून दाखवू.
नको. पण बाबा मला पण तुमच्या ना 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 नाटकात भा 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 भाग घ्यायला
अरे नाही रे, तू काय करणार हे?
का?
तुला सध्या डा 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 डायलॉग हा शब्द बोलता येत नाही. नाटकातले अख्खे डायलॉग कसे काय बोलणार तू?
साहेब ज्याला घ्या ना त्यांना, अशोक वाटिकातल्या झाडाचा रोल द्या त्यांना.
अपमान, माझा अपमान केलेला आहे.
अरे हा तुझा अपमान नसून त्या झाडाचा अपमान आहे.
बाबा.
सेवा कर, मी सांगितलेलं काम तू केलं की नाही?
ज्याला कंचा काम
अरे बाबा, मी तुला आपट्याची पानं आणायला सांगितली होती.
ता काय, ज्याला त्या आपट्यांकडे गेलो होतो मी, ते मना म्हणले की आमच्या घरात झाड नाही हा.
अरे अरे रे रे रे, अरे आपट्यांकडनं नाही रे, आपट्याची पानं आणायला सांगितली होती. काय कळलं का?
कल्ला कल्ला, पण ज्याला समजा डोक्यावरून गेला.
अरे बाबा, आपट्याची पानं म्हणजे सोनं, सोनं आणायला सांगितलं होतं.
ज्याला मग असा सरळ भाषेत बोला ना, हा, ही घ्यावा.
आणलंयस? शाबास शाबास शाबास. सीते, आम्ही आलो. सर्व रसिक प्रेक्षकांना आम्हा देशपांडे कुटुंबाकडनं दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.